मित्रांनो, का कोणास ठाऊक, पण काही लोक फक्त एक वाक्य बोलतात आणि समोर सगळे जग शांत होऊन त्यांचं ऐकायला लागते. आणि काही लोक दिवसातून 100 वेळा बडबड करतात, पण त्यांचं कोणीही त्यांचे काही ऐकत नाही. तुमच्या बाबतीतही असं होतं का? तुम्हाला खूप मेहनत तुम्ही करता आणि चांगलंही वागता, तरीही लोक तुमचा आदर करत नाही. असं असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे, कारण मी स्वतः हे सगळं अनुभवलेलं आहे. एक काळ असा होता जेव्हा मी मनापासून लोकांसोबत चांगलं वागायचं, मेहनत करायचं, सर्वांसाठी काहीतरी करायचं. पण जेव्हा वेळ यायची तेव्हा लोक मला गांभीर्याने घ्यायचेच नाही. त्यावेळेस खूप चुकचुकल्यासारखं वाटायचं की माझ्यात काय कमी आहे असा विचार मनात यायचा. पण मग एक दिवस मला एक गोष्ट समजली, रिस्पेक्ट मिळवायचा असेल तर फक्त चांगलं वागणं पुरेसं नाही, त्यासाठी शहाणपण पण पाहिजे. त्यासाठीच आज मी तुम्हाला असे जबरदस्त नियम सांगणार आहे जे लोकांना तुमचा रिस्पेक्ट करण्यासाठी भाग पाडतील. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे, स्वतःचा सन्मान करा. अमेरिकन नेता एलेनॉर रूझवेल्ट म्हणतात, तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुमचं मन दुखवू शकत नाही, तुम्हाला कमीपणाची जाणीव करून देऊ शकत नाही. म्हणजेच तुमची किंमत किती आहे, तुम्हाला किती सन्मान मिळायला हवा हे ठरवायचं असेल ते दुसऱ्याने नाही, ते फक्त तुमचा अधिकार आहे. तुम्ही जितका मान स्वतःला द्याल तितकाच मान तुम्हाला जगाकडून मिळेल. समोर कोणी असो, एखादा भिकारी असो किंवा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस, तुम्ही स्वतःला कधीच कमी समजू नका. कल्पना करा, जर समोरचा तुमच्यासारखा एक माणूस उभा असेल तर तुम्ही त्याच्याशी कसे वागाल? सन्मानानेच वागाल ना? मग स्वतःशी सुद्धा तसेच वागा, कारण स्वतःचा आदर करणं हीच पहिली पायरी आहे. इतरांकडून आदर मिळवण्याची दुसरा नियम आहे, घेण्यासाठी द्यायला शिका. आदर हा आरशासारखा असतो. तुम्ही जितका दुसऱ्यांना दाखवाल तेवढे जास्त प्रतिबिंब तुमच्यावर पडत असते. आदर मिळत नसतो तर कमवावा लागतो, आणि काही कमवायचे असेल तर आधी काहीतरी द्यावं लागतं. आणि लोकांना सगळ्यात जास्त काय हवं असतं? जसं तुम्हाला रिस्पेक्ट हवा आहे तसंच समोरच्याला सुद्धा हवा असतो. म्हणून जर समोरच्या व्यक्ती तुमच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत असेल तर उगाच तडफडत वागू नका, त्याच्याशी सुद्धा आदराने प्रेमानेच वागा. आणि जर कोणी तुम्हाला रिस्पेक्ट देत नसेल तर त्याच्याशी वाद घालू नका, पण त्याला तीव्र शब्दात सांगा की त्याच्या अशा वागण्याला तुम्हाला अजिबात तुम्ही महत्त्व देत नाहीत. एक ट्रिक, अशा लोकांना सरळ बोलून टाका की मी तुला आणि तुझ्या बोलण्याला अजिबात गांभीर्याने घेत नाही. मला वाटतं तू अजून विचाराने पक्का झालेला नाहीस, पण सगळ्यात आधी तू स्वतःहून प्रत्येकाला रिस्पेक्ट द्यायला हवा, मग तो लहान असो किंवा मोठा.
पुढचा नियम जो आहे तो घाईघाईमध्ये प्रतिक्रिया न देणे. तुम्ही कधी असा माणूस पाहिला आहे का जो घाईघाईने निर्णय घेतो, जो काही विचार न करता बोलतो, त्याच्या तोंडात येईल तसं बोलतो? तुम्ही अशा माणसाचा आदर करता का ज्याला हेही समजत नाही की कधी काय बोलायचं, कसं बोलायचं आणि कोठे थांबायचं? त्याची विचार करण्याची क्षमता अगदी मर्यादित आहे, नाही ना? तर मग तुम्ही असं देखील वागू नका. आयुष्यात अनेक चढ उतार येतात, कधी वाईट कधी चांगले अनुभव येतात. परिस्थिती कशी असो, तुमच्या मनाची स्थिरता राखणं खूप महत्त्वाचं. एक मित्र असतो, तो खूप शांत आणि समजूतदार. काही विचारलं तरी लगेच उत्तर देत नाही. तो म्हणतो, मला थोडा वेळ दे, विचार करतो आणि मग सांगतो. आणि खरंच जेव्हा त्याचं उत्तर येतं ते स्पष्ट, परिपक्व आणि मुद्देसूद असतं. त्यामुळे मला त्याचा नेहमीच खूप आदर वाटतो. म्हणून अशी व्यक्तिमत्व बना जो नेहमी विचार करून बोलतो, वेळ घेऊन निर्णय घेतो. घाईघाईमध्ये उत्तर दिलेले हे खूप लोक विसरून जातात, पण विचारपूर्वक दिलेले उत्तर ते खूप चांगले असते. चौथा नियम जो आहे, कुणी अपमान केल्यावर डोळ्यात बघा. तुम्ही कितीही सज्जन, यशस्वी किंवा आदरणीय असल्यास तरी काही लोक तुमच्यावर टीका करतीलच, गैरसमज पसरवतीलच, काही वेळा उघडपणे अपमान करतील. समाजात सर्वांना तुम्ही आवडलेच असे शक्य नाही. काही लोकांना तुमचं यश, तुमचा आत्मविश्वास, तुमची शांती बघवत नाही, तर काही त्यातले जण केवळ स्वतःला मोठे वाटावं म्हणून दुसऱ्याला लहान करण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा कोणी एखादी व्यक्ती तुमचा अपमान करतो तेव्हा तुमची नजर खाली जाऊ देऊ नका. घाबरू नका, चिडू नका. उलट त्या व्यक्तीकडे धैर्याने, स्वाभिमानाने आणि शांतपणे त्याच्या डोळ्यात बघा. असे केल्याने तुम्ही समोरच्याला एक संदेश पाठवत असता की मी कमजोर नाही, मी तुझ्या अपमानाने खचणार नाही. यामुळे तो अस्वस्थ होईल, त्याला स्वतःच्या वागणुकीचे भान येईल आणि तो शेवटी स्वतःच गप्प बसेल. उदाहरण जर घ्यायचं झालं तर तुमचा बॉस तुम्हाला सगळ्यांसमोर अपमानित करतो, आवाज चढवतो. अशा वेळी शांतपणे बॉसकडे बघा. भीती किंवा अहंकार दाखवायचा नाही, फक्त आपला आत्मसन्मान दाखवायचा. तुमचे डोळेच ते सांगतील की जरी मी चुकलो असेल पण मी एवढा मोठा गुन्हा केला नाहीये, आणि त्यातच तो समजून जाईल. पाचवा नियम आहे मागणी आणि पुरवठ्याचा नियम. आदर हा केवळ तुमचं वय, तुमचं चांगुलपणा किंवा स्वभावावर आधारित नसतो. तो तुमचं स्थान म्हणजे तुमची पोझिशन, तुमचे मूल्य आणि समाजासाठी तुम्ही काय करता यावर आधारित असतो.
जर एखादी व्यक्ती देशाचा पंतप्रधान असेल तर समाज त्या व्यक्तीचा आपोआप आदर करतो, कारण ती व्यक्ती एका मोठ्या पदावर आहे. जरी ती व्यक्ती वैयक्तिक पातळीवर फारशी चांगली नसली तरीही लोक तिच्याशी आदरानेच वागतात. आदराचा खेळ पूर्णपणे मागणी आणि पुरवठा या तत्वावर चालतो. जर तुमच्याकडे एक दुर्मिळ कौशल्य असेल, जसे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक्सपर्ट, सर्जन, एखाद्या भाषेचा खास अनुवादक आणि अशी व्यक्ती फार कमी असतील, तर तुमची किंमत आणि आदर आपोआप वाढतो, कारण मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. या उलट तुम्ही एक साधारण काम करणारे असाल आणि असंख्य लोक तेच करत असतील तर लोक तुमचा फारसा आदर करणार नाहीत, कारण तुमचं स्थान दुर्मिळ आणि उपयुक्त नाही म्हणून. किंवा उपयुक्त नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही ते करू शकत नाही. तर अशा स्किल शिका ज्या दुर्मिळ आहेत, समाजासाठी उपयुक्त व्हा, स्वतःची एक ओळख निर्माण करा. सहावा नियम आहे बोलण्यामध्ये सहजता. बोलताना अगदी थोडक्यात, शांत आणि ठाम पद्धतीने बोला. बोलण्याची गती फार झपाट्याने नको आणि फार संतही नको. जशी गती तुमच्या विचारांशी, बुद्धीशी जुळते तशीच ठेवा. आवाज इतका मोठा नको की दुसऱ्याला त्रास होईल आणि इतका हलकाही नको की कोणी ऐकणारच नाही. बोलण्याआधी थोडं थांबा, विचार करा की नेमकं काय बोलायचं आहे, कसं बोलायचं आहे. शब्दांची निवड करा, बोलण्याची पद्धत ठरवा आणि जेव्हा बोलाल तेव्हा इतकं अर्थपूर्ण बोला की समोरच्याच्या मनात एकच विचार यावा की अरे यार, किती छान बोलला आहे, किती चांगलं समजावलं आहे. सातवा नियम हा आहे की तुम्ही किती हुशार आहात हे सिद्ध करण्याचा तुम्ही कधीच प्रयत्न करू नका. ते लोकांकडून त्याची मान्यता हवी आहे, कौतुक हवे का, बघा बघा की मी किती हुशार आहे, बुद्धिमान आहे. जर हीच तुमची इच्छा असेल तर तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. स्वतःबद्दल सतत बोलणं, मोठेपणाचा प्रदर्शन करणं, इतरांना कमी समजणं हा सन्मान मिळवण्याचा मार्ग नाही, उलट हा सन्मान गमावण्याचा मार्ग आहे. लोक दोन प्रकारचे असतात. एक ते जे एखाद्या डोंगराच्या पायथ्याशी उभे राहून जोरजोरात ओरडत राहतात, मी हा डोंगर चढू शकतो, मी हा डोंगर चढू शकतो. आणि दुसरे ते जे डोंगराच्या शिखरावर उभे असतात पण शांत राहतात, ते काही बोलत नाहीत. त्या ओरडणाऱ्या व्यक्तीवर लोकांचे लक्ष असते, पण त्यांच्या नजरेत तो शिखरात पोहोचलेला जो आहे तो जास्त लक्षात राहतो. तुम्ही काय आहात, तुम्ही काय करू शकता हे तुम्हाला चांगले माहीत असणे महत्त्वाचे. म्हणूनच एक जादूगार आपल्या जादूचं रहस्य उघडं करत नाही तर त्याची जादूची किंमतच राहणार नाही. तसेच मी किती स्मार्ट आहे हे सांगण्यात काही सन्मान नाही. त्यामुळे आपली इज्जत, आपला सन्मान, आपली मान मर्यादा आपणच ओळखून राहायला पाहिजे.
आणि ह्या सर्व गोष्टी घडतील ते आपल्या चांगल्या विचाराने, पॉझिटिव्ह विचाराने. त्यासाठी स्वामी महाराजांचे नियम तुम्ही आचरणात आणा आणि आनंदाने आयुष्य जगा. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रियजनांना शेअर करा. कमीत कमी 2 जणांना तरी शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा आणि सतत पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. आयुष्य हा एकदाच आलेला आहे, परत परत मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.